सगळ्यांना कळली आणि प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. म्हणजे तो दादांच्या पार्टीचा असेल, दुसऱ्या पार्टीचा असेल, परंतु दादांनी जे राज्यातील जनतेला जे प्रेम दिलं त्या प्रेमाचीच ती पावती होती. आपण पाहतो आपली पी डी सी बँक राज्यामध्ये एक नंबर करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आर्थिक शिस्तीचा आणि आर्थिक ताकदीचा हा माणूस होता. दौंड शुगर सारखा कारखाना म्हणजे अत्यंत शिस्तबद्ध कारभार दादांचा असायचा. क्वालिटीमध्ये कधीही तडजोड केली नाही, कामाच्या दर्जात कधी तडजोड केली नाही. आज त्याचं जरी आणि झाडांवर दादांनी अतिशय प्रेम केलं. बारामतीचे जर रस्ते पाहिले तर संपूर्ण रस्त्याला झाडी आहे. अशा या सर्व क्षेत्रात चांगलं काम करणारे दादा आपल्यातून गेले, त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो.
आज आपल्या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राचा राजहंस, ज्यांनी काठेवाडीपासून तर भारत देशापर्यंत, दिल्लीपर्यंत आपलं नाव, पवार घराण्याचं नाव अगदी नावारूपाला आणून आणि राजकीय क्षेत्र असू द्या, सामाजिक क्षेत्र असू द्या, आपला एक वेगळा पिंड अजितदादा, म्हणजे महाराष्ट्रातील राजकारणातील दादा कोण असेल तर तो अजितदादा सर्वजण समजले जातो. आणि प्रत्येक गावामध्ये एक ठराविक तीन चार लोक नावानिशी ओळखणारा नेता. आज दोन महिन्यामध्ये मला जवळजवळ चार वेळा दादांची भेट झाली. आणि ज्यावेळी दोन हजार नऊ दहाला संस्था काढायची मी केलं त्यावेळेस पोपटराव गावडे आणि दादा पाटील आम्ही गेलो, असं असं आम्ही करतोय. तर दादांनी प्रश्न विचारला, अरे संस्था काढायची सोपी आहे पण चालवायची खूप अवघड आहे, कारण ह्याला जे पगार आहेत ते पाचव्या सहाव्या वेतन आयोगानुसार ते आठ दादांची शिफारस पत्र आहे. आणि या चार दिवसात ज्यावेळेस मी भेटलो दादांना तर अशी अशी परिस्थिती आहे. आणि मी दादांना सांगितलं की माझं एवढं स्क्वेअर फूट काम आहे. तर दादा म्हणले, तू कसं काय केलं एवढं? म्हणलं, दादा मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि तुम्ही पाय ठेवायची माझी अपेक्षा आहे. हे राजकारणामुळं मला दादा पाटील मागं म्हणले, अशोक पवार म्हणले, पण तुमचे पाय माझ्या संस्थेला लागले नाही दादा. तर आत्ता सुद्धा दादांच्या नाव दोन कॉलेज आहेत, एक बी एड कॉलेज आहे, ह्याची परमिशन पाच वर्ष झालं आली. पण म्हणलं दादा तुला ॲडमिशन होत नाही.
तर म्हणले ठीक आहे. आणि दोन हजार बाराला अजितदादा पवार मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट मी कॉलेज काढलं, एम बी ए आणि एम सी ए. एका कमिटीने त्याची परमिशन नाकारली. पंचावन्न ते साठ लाखाचं माझं नुकसान झालं. हे दादांना म्हणलं माझं नुकसान झालंय. म्हणले आयुष्यात तुझी कसर मी कुठं काढीन, पण हिशेब मला इथं सांगू नको. म्हणलं दादा चालेल. म्हणले तुला राजकारणात इंटरेस्ट आहे का? म्हणलं दादा मला राजकारणात आवड नाही, पण शैक्षणिक संस्थेच्या तुम्ही राजकारणात बघा, एखादं जर काम आपण घेऊन गेलो तर तो माणूस म्हणतो ह्या गावातल्याला विचारलं पाहिजे मला, त्याशिवाय मी देऊ शकत नाही. पण हा महाराष्ट्रातला एकमेव असा नेता होता की कधीच कुणाला अडवलं नाही. त्याला माहीत होतं की हा विरोधी पक्षातला आहे, त्यांनी मला विरोध केलेला आहे, पण ह्या माणसाने कधीच विरोध केला नाही. आज सतरा वर्ष माझ्या संस्थेला कधी माझी ताकद दिली. राजकारणात कुठलं पद प्रतिष्ठा नसू द्या, पण आज फराटे पाटील या नावाने आज महाराष्ट्रात नाव आहे. आणि कुणाचं नाव दिलं, सुनेत्राच्या नावाने, सुनेत्राताईच्या नावाने सुद्धा माझं कॉलेज आहे, डी एड कॉलेज आहे, त्याला ॲडमिशन नाही आज ते आहेत. म्हणजे पवार घराणं. आणि मला आठवतंय लहानपणापासून ज्या ज्या वेळेस पवार आल्यात, म्हणजे आमचा पाटीलवाडा असू द्या, गावात रानातलं घर असू द्या, आम्ही वाढलोय त्यांना. आणि घटना झाली की म्हणजे शब्दात व्यक्त करण्याजोगीच नाही, कारण हे जे नेतृत्व आहे हे कधीही भरून येण्याजोगं आहे, कुणाला विश्वास बसत नाही अजून सुद्धा ही घटना झालेली. कारण कुणी जाऊ द्या घरातील, पण एखादा हा नेतृत्व म्हणजे पालकत्व आहे आपल्या आपल्या मांडवगणफराटा ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या फराटे पाटील शैक्षणिक संस्थेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.